न्याय द्या. दोषी डॉक्टरांना कारवाई करा. दोषी डॉक्टरांवर कारवाई करा. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद. दोषी डॉक्टर मुर्दाबाद. दोषी डॉक्टरांना अटक करा. दोषी डॉक्टरांना अटक करा. दोषी डॉक्टरांवर कारवाई करा.
कारवाई करा, कारवाई करा.
मृत मातांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
मृत मातांना न्याय द्या. मृत मातांना न्याय द्या. दोषी डॉक्टरांवर कारवाई करा. लता मंगेशकर हॉस्पिटल प्रशासन मुर्दाबाद.
माझे नाव संजय पाटील, रिपब्लिकन अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष नागपूर शहराचे अध्यक्ष. आज या ठिकाणी लता मंगेशकर रुग्णालय वाना डोंगरी हिंगणा या ठिकाणी ज्या महिला प्रसूतीकरिता दाखल झाल्या त्यांचे दुसऱ्या दिवशी मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूची चौकशी व्हावी, त्या महिलांना न्याय मिळावा ही मागणी घेऊन आम्ही मागील दीड दोन महिन्यापासून लढत आहोत. परंतु लता मंगेशकर रुग्णालय हे ज्या आमदार आहेत, भाजपचे आमदार आशिष देशमुख यांचं ते लता मंगेशकर रुग्णालय आहे आणि आमदार असल्यामुळे राजकीय दबाव च्यामुळे या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न होत आहे. नागपुरातील जिल्हाधिकाऱ्यांनी आणि डिप्टी डायरेक्टर आरोग्य विभाग यांनी एक चौकशी समिती सिव्हिल सर्जनच्या नावाने केली आणि सिव्हिल सर्जन यांनी जी चौकशीचा अहवाल जो सादर केला, परंतु तो अहवालही सुद्धा दाबून ठेवण्यात येत आहे. कारण की लता मंगेशकर हॉस्पिटलचे जे प्रमुख आहेत त्यांना असं वाटतं की हे प्रकरण उठलं तर आमच्या हॉस्पिटल हा बदनाम होईल, आमच्या हॉस्पिटलमध्ये लोक येणार नाही, म्हणून या महिलांना न्याय देण्याकरिता रोखण्याचे काम लता मंगेशकर हॉस्पिटलचे प्रशासन करीत आहे. आणि याला नागपूर शहरातील शासन आणि प्रशासन दोन्ही यांना सहकार्य करीत आहे. मेलेल्या लोकांच्या जीवाची किंमत नाही.
न्यायासाठी भटकत राहावं तरी न्याय मिळत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. परंतु न्याय मिळो या न मिळो, आम्ही लढत राहू, लढत राहू. कारण संविधानाने जो आम्हाला लढण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर अधिकाराने आम्ही हे सर्व आजचं हे धरणं आंदोलन केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की या चार मातेच्या मृत्यूची चौकशी पुन्हा एकदा परत I P S अधिकाऱ्याच्या मार्फत व्हावी, जेणेकरून सत्य काय आहे ते समोर येईल. आणि लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो सुरू असलेला जो गैरप्रकार आहे तो उघडीस आणावा आणि लता मंगेशकर हॉस्पिटलवरती कठोर कारवाई करण्यात यावी. शक्यतो लता मंगेशकर हॉस्पिटल यांची मान्यता शासनाने रद्द करावी, ही आमची एक मागणी आहे. आणि याकरिता ही लढाई तर आम्ही लढतच राहणार आहे. या लढाईमध्ये अगर न्याय मिळाला नाही तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही जाणार आहोत आणि या महिलांना आपण न्याय मिळवून देणार, इतकी आमची गवाही.